काय नाव तुमचं? हां, सानिका. ही सानिका आहे आणि ती <laughs> बसा. थांबा, तुमचं आवाज इकडून तिकडे करा. यांना आपण उलट बसूया, म्हणजे का इथे या, इकडे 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 जरा, इकडे सरका, इकडे सरका. माईक पण येणार नाही ना तुमच्या, तुम्हाला विचारल्यानंतर प्रश्न असा माईक येतो. ठीक आहे. त्यांना डोळे बांधल्यावर सुद्धा त्यांच्यामध्ये काही शक्ती येते काय बघूया, आणि त्या काही ओळखू शकतात त्या गोष्टी बघूया. आपण किती वेळ चालवायचं आहे बोला? हां, किती? साडे पंधरा वीस मिनिटं. ठीक आहे. हां हां बरोबर. हां, डोळे बांधलेत आणि त्यांचं तोंड तिकडे केले, म्हणजे परत बांधताना काहीतरी चित्र ठेवले असं व्हायला नको. असे डोळे बांधूनही वस्तू ओळखणे, वाच पुस्तक समोर ओळखणं, ते आणि एक मिड मिड ब्रेन नावाचा एक आणखी एक प्रकार आहे वेगळा, त्याचा परत कधी आलो तर सांगेन तुम्हाला. ती फसवती मोठ्यावर दहा दहा हजार रुपये घेऊन एक एक दिवसात शिबिर घेतलं आणि पोरं डोळे बांधून सुद्धा रंग ओळखतात, पुस्तकातली पानात काय लिहिलंय ते ओळखतात, वेगवेगळ्या गोष्टी वस्तू ओळखतात. पण इथं आपण तेवढं नाही बघणार आहोत, एवढ्या गोष्टी बघतोय. तुमची नाव परत सांगा मला.
श्रेया.
श्रेया.
सानिका.
श्रेया आणि सानिका ह्या दोन ज्यांच्यामध्ये दैवी शक्ती आहे अशा मुली आपल्या इथं बसलेल्या आहेत. हां, त्यांच्यामध्ये काय दैवी शक्ती आहे त्या बघ-, बघूया. मी जरासं लांब थांबतो त्यांच्यापासून, पण मला नंतर त्यांना माईक द्यावा लागणार आहे हप्त्याला, की नाही? आली शक्ती आलेली आहे. अं, तू बाळ उभा राहा, डोळे बांधणार. तुझं काय नाव तुझं? प्रथमेश. अं, तुझा उजवा हात वर कर. हां, काहीतरी बोटं दाखव फिक्स. आता बदलू नको प्रथमेश. हां, मागे सगळ्यांना दिसेल असं दाखव. हां ठीक आहे. आता इकडे बघ. ए श्रेया, किती बोटं आहेत?
एक.
आहे का? बसा. दुसरं कोण उभा शेजारी? हां, तुझं नाव काय? हां, अमृता. अमृता, उजवा हात वर करा, बोटं दाखवा, बदलू नका आता. सगळ्यांना दिसते का बघा मागं? हम्म. ए सांग श्रेया, किती बोटं आहेत?
तीन.
आहे बरोबर. बसा जरा मागे कोणतरी. हा, उभं राहा, उजवा हात वर करा. काय नाव तुमचं? हां, आयुष. ठीक आहे आयुष, हात सगळ्या आता बदलू नको बोटं. हां, तुझं नाव काय म्हणलीस? विसरलोस. हां, सानिका. हं. ए सांग बघू सानिका, किती बोटं आहेत?
पाच. पाच.
आहेत? बसा. ठीक आहे. हां, उघडे डोळे त्यांच्यामध्ये उघडा डोळे, उघडा आणि ऐक.